नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्व रसिक प्रेक्षक बांधवांचे स्वागत आहे. जळगाव जामोद तालुक्यातील जिल्हा परिषद स्कूल पिंपळगाव काळे येथील विद्यार्थ्यांचे 23 वर्षांनी स्नेहमिलन. जळगाव जामोद तालुक्यातील जिल्हा परिषद हायस्कूल पिंपळगाव काळे येथील 2001 2002 इयत्ता 10वीचे बॅचचे विद्यार्थी तब्बल 23 वर्षांनी एकत्र येऊन स्नेहमिलन कार्यक्रमाचे आयोजन दिनांक 25 ऑक्टोबर रोज शनिवारला जिल्हा परिषद हायस्कूल पिंपळगाव काळे येथे आयोजित केले. जुन्या आठवणींना उजाळा देण्यासाठी आणि वेगवेगळ्या ठिकाणी व्यवसाय नोकरी करण्यासाठी गेलेल्या मित्र व मैत्रिणींना भेटून आपल्या शालेय जीवनातील अनेक आठवणींना या निमित्ताने पुन्हा उजाळा मिळाला. स्नेहमिलन कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी जिल्हा परिषद हायस्कूलचे मुख्याध्यापक हेंडवे सर हे होते, तर कार्यक्रमासाठी Wayad sir, Marmat sir, Wankhede sir, Wagh sir यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. स्नेहमिलन कार्यक्रमासाठी सुमारे 100च्या वर विद्यार्थी व विद्यार्थिनी यांनी हजेरी लावली. उपस्थित सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या शालेय जीवनातील अनेक आठवणींना यावेळेस उजाळा दिला. या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन सुमित जाधव, श्रीकांत वानखडे, प्रदीप मुंडोकर, परेश अवचार, महेश अवचार, गणेश वनोरे व इतर माजी विद्यार्थी यांनी केले. उपस्थित सर्व विद्यार्थ्यांनी या स्नेहमिलन कार्यक्रमाचे आयोजन केले त्याबद्दल मनापासून धन्यवाद देऊन आजचा दिवस त्यांच्या आठवणीतील खूप रुजून राहील असे त्यांनी सांगितले. बघत रहा Lekhani Shashtra news. Jalgaon Jamod तालुका प्रतिनिधी रफिक शेख यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.